Music Studio.
धोम बलकवडी कालव्याद्वारे चालू असलेले नियमबाह्य पाणी वापर बंद करणे या मागणीसाठी धोम धरण पाणी बचाव संघर्ष समिती यांच्या वतीने आंदोलन करण्यात आले आहे. दरम्यान आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन बंद करणार नाही असा इशारा दिलेला असतानाही सातारा पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतले आहे. गेली अनेक वर्ष धोमच्या पाण्यासाठी कोरेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचा संघर्ष चालू आहे. धोम व बलकवडी या दोन धरणांमधील पाणी वाटपाचा हा संघर्ष आहे. धोमच्या कार्यक्षेत्रात वाई, जावळी, सातारा व कोरेगाव हे तालुके येतात, तर बलकवडीच्या कार्यक्षेत्रात खंडाळा व फलटण हे तालुके येतात. धोमचे धरण 13.5 TMCचे तर बलकवडी 4.5 TMCचे राखीव पाणी सोडून धोमला 10.37 तर बलकवडी म्हणजे फलटण व खंडाळ्याला 2.78 TMC पाणी मिळते. 10.37 मधील साधारण 3 TMC पाणी हे उपसा सिंचनसाठी असते, पण यावर्षी फलटण व खंडाळाला आत्तापर्यंत 4 TMC पाणी सोडले आहे व अजूनही पाणी चालूच आहे. आपल्याला मिळणाऱ्या 8 रोटेशनवर याचा परिणाम होणार असून आपले शेवटचे रोटेशन आपल्याला मिळणार नाही असे स्पष्ट दिसत आहे. धोम धरण संघर्ष समितीच्या वतीने काल आंदोलनाचा इशारा दिला आहे. मुंबई येथे झालेल्या पाणी वाटप समितीमध्ये कुठलीही चर्चा झाली नसताना प्रशासनाने एका राम नावाच्या बड्या नेत्याच्या दबावामुळे गुपचूप पाणी वाढवून घेतले. उद्या मुंबई येथे अचानक पाणी वाटपाची मीटिंग घेतली आहे व अजून पाणी वाढवून घेण्याचे षडयंत्र रचले आहे. उद्याच्या मीटिंगला जाणार असून जर असा काही प्रयत्न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. याप्रसंगी जीवाची बाजी लागली तरी बेहतर, पण याला विरोध करणारच. कोरेगाव तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना विनंती करण्यात आलेली आहे, पीक वाचवायचे असतील तर यात सहभागी व्हा. आपण आलात आणि नाही आलात तरी आम्ही हे आंदोलन करणारच असा इशारा देण्यात आला आहे.
ऑर्डर मिळते त्याप्रमाणे आपण करू.
आमचं उद्या ऐका, मीटिंगचा आणि ह्याचा विषय नाही आमचा.
आज रोजीचा तो विषय आहे.
ती खरीपची मिटिंग तुम्ही वाढीवसाठी मंजुरीसाठी घेतलेली आहे. जी खरीपला मिटिंग 3 ऑक्टोबरला झाली त्यावेळी 8 रोटेशन ठरली होती. 2 आमदार होते, बाळासाहेब पाटील, शशिकांत शिंदे, त्यांचे देखील 8 रोटेशन ठरले. त्यातली 4 रोटेशन लेखी द्या आणि आता त्यांचं पाणी पूर्ण संपलंय का तर त्याचं बंद करतो असे लेखी द्या.
आणि साहेब महत्वाचा विषय
थांबाय 2 मिनिट, दोनच वाक्य एवढे दोन आम्हाला मुद्दे लेखी लिहून द्या आणि त्यांनी येऊन इथं सांगावं, आमचं 2 मिनिटात मागा.
नाही नाही साहेब 2 मिनिटं मला बोललाय. मला एक तुम्हाला असा प्रश्न विचारायचा, तुम्ही उद्याचं जी सांगताय कुणाची कालवा सल्लागार समिती लावताय, कुणाच्या पाण्यासाठी? आमच्या पाण्यासाठी कालवा सल्लागार समिती लावा, मी जरूर मान्य करेन, पण धोम बलकवडीच्या पाण्याचा विषय संपलाय साहेब.
दोन्ही आहे, दोन्ही आहे.
4.05 TMC पाणी आज रोजी चालू आहे, आज बी पाणी कुठलं पाणी शिल्लक आणि कसलं पाणी? आमच्या पाण्याच्या संदर्भात तुम्ही मिटिंग लावली जरूर आम्ही ऐकू, पण धोम बलकवडीच्या पाण्याच्या वाटपा संदर्भात कालवा सल्लागारला मिटिंगच होणार नाही. कशाची मिटिंग लावताय? कुठलं पाणी, कसलं पाणी? आमच्याकडे माहितीच्या अधिकाराखाली आम्ही फुकट बोलत नाही. माहितीच्या अधिकाराखाली 2.32 पहिल्या टर्मला पाणी नेलेलं आहे आणि 16 डिसेंबरला कालवा चालू आहे, आज रोजीपर्यंत 1.73 TMC पाणी गेलेलं आहे. टोटल पाणी 4.05 TMC आज मितीला पाणी पोचलेलं आहे. म्हणजे तुम्ही हे जे पाणी ही पूर्णपणे आमच्या धरणातलं पाणी गेलेलं आहे. 15 सप्टेंबरला जे पाणी गेलं, आम्ही स्वतः आमच्या म्हणजे वाई, सातारा, जावली, कोरेगावच्या शेतकऱ्यांना जे मिळालं ते पाणी तुम्ही 0.97 मेन आमच्या ज्या हे जे आहेत म्हणजे जे तुमचं पाय होत नाही, याचा अर्थ काय?
याचा बरं ठीक आहे, तुमचं झालं ना मुद्दा. तुमचे सगळे जे म्हणणं आहे तुम्ही निवेदनामध्ये दिलेलं आहे, ते आमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. तुमचे तो
आणि तुम्हाला किती वेळा साहेब तुमच्या बरोबर आंदोलन आम्ही करायची?
त्यांचं आहे का 2च मिनिटं, एवढ्या दोन गोष्टी फक्त
तुमचं हा
साहेब, आमच्या फक्त दोन गोष्टी फक्त आहेत तेवढ्या, त्याच्याशिवाय आम्हाला दुसरं कुठल्याही चर्चा करायची नाही साहेब,
दोन ऐका, एवढा निर्णय होत आहे तवर निर्णय होत पण आम्ही इथनं उठणार नाही.
ठीक आहे,
कुठल्याही चर्चा करायची नाही.
आणि दुसरी गोष्ट तुम्हाला माहिती, थांबा 2 मिनिट, थांबा 2 मिनिट.
पाणी आज बंद झालं पाहिजे.
मला एक सांगा, कालवा सल्लागारला तुम्ही सर्वजण होता, मी स्वतः होतो, बाळासाहेब पाटील आमदार होते, शशिकांत शिंदे आमदार होते, गिरीश महाजन होते, शिवतरे बापू होते, रामराजे नाईक निंबाळकर होते. कालवा सल्लागारमध्ये मी स्वतः आमचा पाण्याचा धोमचा पाण्याचा किती वापर होता हे स्वतः सांगितलं. त्यावेळेला 10.57 पाणी हे आमचं सिंचनासाठी साहेब, 10.57 आमचं सिंचनासाठी आणि 3 TMC उपसासाठी 0.23 आयोजित.
बोला बोला,
दोन बलकवडीच्या ज्या वेळेला चर्चा एक शब्द सुद्धा चर्चा झालेली नाही आणि त्याचे मात्र तुम्ही इतिवृत्तमध्ये संपूर्ण छापलेलं आहे, सगळं बोगस छापलेलं आहे, त्याच्याबद्दल आमचा निषेध आहे तुमचा.
तुमचं झालं का?
धूम धरण संघर्ष कमिटी कोरेगाव सातारा वाई जावळी, सदस्य नंदकुमार माने, कालवा सल्लागार सदस्य. तर आमचं असं निवेदन आहे की आम्ही धूम आणि धूम बलकवडी याच्या कालवा सल्लागारच्या ऑक्टोबर महिन्यात मिटिंग झाली होती. त्यावेळी असं ठरलं होतं की धूमच्या कार्यक्षेत्रात 8 रोटेशन आणि बलकवडीला त्यांनी विषय काही न होता त्यांच्या सोयीनुसार बाणगंगा पुन्हा बलकवडीसाठी 2.32चा पहिला खरीपचा वापर असून सुद्धा त्यांनी रब्बीला 1.73 पाणी घेऊन त्यांच्या कोटा 2.70 असताना त्याच्यापेक्षा 1.35 TMC पाणी त्यांनी जास्त मंजूर करून घेऊन धूमच्या कार्यक्षेत्रावर अन्याय केलेला आहे. मुळात कालवा सल्लागार समितीला प्रकल्प अहवालाच्या बाहेर कुठलीही तरतुदीला पाणी द्यायचा अधिकार नसताना सुद्धा राजकीय दबावपोटी किंवा सभापतीच्या दबावाखाली पूर्ण अधिकारी वर्ग वागत आहे. त्याचा परिणाम धूम भागातील कार्यक्षेत्रात गेला, जी कोरेगावपासून खाली दक्षिणा भाग 10 नंबर म्हणजे 100 किलोमीटरच्या पुढे आतापर्यंत 2च रोटेशन मिळाली. गेली 6 महिने त्यांनी तिथला कॅनलही दुरुस्त करायला वेळ घालवला, त्यामुळे तिथल्या शेतकऱ्याचं आतूनच नुकसान झालेलं आहे. आणि त्यासाठी यंदाही त्यांचं पाणी आज संपत असताना सुद्धा ते पाणी बंद करत नाहीत आणि असंच पाणी वाढवण्यासाठी आणि खरीपसाठी दुसऱ्यांदा मिटिंग, वाढीवची मिटिंग आजपर्यंत कधी 10 वर्ष इतिहासात घेतली नाही, त्यांच्या सोयीसाठी घेतलेली आहे रब्बीसाठी. तर त्या मिटिंगचा पाणी 4.5 वापर होऊन सुद्धा अजून त्यांना पाण्याची हवा असल्यामुळे त्यांनी मिटिंग घेतली आहे. त्या मिटिंगचा निषेध करण्यासाठी व त्यांचं पाणी बंद करण्यासाठी इथे ठिय्या आंदोलन आम्ही उभरत आहे. त्यासाठी कोरेगाव तालुक्यातील पूर्ण शेतकरी वर्ग चांगल्या संख्येने उपस्थित राहिला आहे.
संघर्ष
अध्यक्ष. गेल्या 4 वर्षापासून
असू दे त्यांचं काय, ते काय पाणी दिलं म्हणून.
धोम लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या हक्काचं पाणी राजकीय दबावापाठी पाटबंधारे खात्याचे अधिकारी गैरमार्गाने त्याचा वापर करून आमच्या लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यावर अन्याय करत आहे. अशा प्रकारे वारंवार निवेदन देऊन कायदेशीर लढाई लढून सुद्धा प्रशासन कायद्याची अंमलबजावणी करत नाही, प्रकल्प अहवालातील तरतुदीचा कायम भंग करते आणि लाभ क्षेत्रात धोम धरण लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यावर अन्याय करते आणि त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून आज आम्ही बसलो आहोत. जोपर्यंत बेकायदेशीर मार्गाने जाणारं पाणी बंद होणार नाही तोपर्यंत आम्ही इथलं ठिय्या आंदोलन कायम चालू ठेवणार आहे आणि ते मिळाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
शिवाजीराव फाळके, धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीचं कार्याध्यक्ष म्हणून गेली 4 ते 5 वर्ष काम करतोय. तर 3 ऑक्टोबरला धोम धरण 3 ऑक्टोबरला कालवा सल्लागारची विधान भवनमध्ये मीटिंग झाली. तर या मीटिंगमध्ये बाळासाहेब पाटील उत्तर कराडचे आमदार, आमदार शशिकांत शिंदे, गिरीश महाजन मंत्री इरिगेशन विभागाचे, त्यानंतर शेतकरी बापू आणि रामराजे नाईक निंबाळकर सभापती यांच्या दालनात ही मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये वैशाली नारकर अधीक्षक अभियंता सातारा सिंचन मंडळ यांनी कालवा सल्लागारच्या मीटिंगमध्ये धोमच्या पाण्याचा वापर किती असा आम्ही प्रश्न विचारल्यानंतर 7.58 पाणी दाखवलं. तर मी माहितीच्या अधिकाराखाली एक अर्ज केला होता याच विभागाला. तर त्या माहितीच्या अधिकाराखाली मला या विभागानं याच कार्यालयाच्या ऑफिसनं धोमचा पाण्याचा वापर हा 10 पॉईंट सिंचनासाठी 10.57 आहे, 3 TMC हे सिंचनासाठी उपसासाठी, 0.23 हे औद्योगिक वापरासाठी आणि 0.57 हे बाष्पीभवनासाठी. तर ह्या 10.57 हे आपण पाणी सिंचनासाठी वापरल्यानंतर मला गिरीश महाजनांनी सांगितलं की तुमच्याकडे माहितीचा अधिकाराखालचा एखादा अधिकार म्हणजे कागद आहे का, तर काय तुमच्याकडे प्रूफ आहे. तर हा प्रूफ मी त्यांना दिल्यानंतर सर्व मंत्री महोदयांनी, माननीय सभापतींनी आणि सर्व आमदारांनी आम्हाला त्या 10.57 मध्ये बाबा तुम्हाला रोटेशन किती देता येतील, तर त्या मॅडमने ह्या सांगितलं की तुम्हाला 8 रोटेशन देता येतील. तर त्यावेळेला सर्व आमदारांनी सर्व मंत्र्यांनी 8 रोटेशनला मंजुरी दिली होती. तर त्यावेळेला जे इतिवृत्त छापलं जातं, तिथं जी चर्चा होती त्या चर्चेचं इतिवृत्त छापलं जातं, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची ही चर्चा याच्यामध्ये लिहिलेली नाही 8 रोटेशनची. ह्याच्या विरुद्ध धोम बलकवडीच्या प्रकल्पाच्या पाण्याच्या वाटपाची एक शब्द सुद्धा चर्चा झालेली नाही. त्या स्वतः मीटिंगला मी स्वतः आणि आमच्या कमिटीचे अध्यक्ष CR Barge, आपल्या कोरेगाव तालुक्याचे आमदार शशिकांत शिंदे, बाळासाहेब पाटील आमदार हे उपस्थित असताना धोम बलकवडीच्या पाण्याच्या वाटपाबाबत एक शब्दाची सुद्धा चर्चा झालेली नसताना सुद्धा इतिवृत्तमध्ये मात्र त्याचे पूर्ण लिखाण, पूर्ण बोगस लिखाण हे या इतिवृत्तमध्ये केलेलं आहे. त्याचं पाणी कसं कसं वाटप केलेलं आहे, ज्या कुठल्याही प्रकार ह्याला मंजुरी नाही त्या सुद्धा मंजुरी इथं घेतलेल्या आहेत, दावलेल्या आहेत. ह्याला कुठल्याही प्रकारची मंजुरी नाही, कुठल्या प्रकारचा प्रस्ताव केलेला नाही. आणि आम्ही मात्र जे मंजूर करून घेतलं त्याचा एक शब्द सुद्धा इथं लिहिलेला नाही. आणि या टोटल इतिवृत्त जे आहे हे इतिवृत्त सुद्धा आपण माहितीच्या अधिकाराखाली मागवल्यानंतर ते आपल्याला मिळालेलं आहे. आणि या इतिवृत्तमध्ये सातारा सिंचन मंडळ अधीक्षक अभियंता नारकर यांची फक्त सही आहे आणि गिरीश महाजन यांची कोणत्याही प्रकारची इथं सही नाही, फक्त मान्य नेलं आहे. म्हणजे ह्यांनीच हे लिहायचं, ह्यांनीच हे सगळं मान्य करायचं आणि ह्यांनीच हे सगळं आमच्या धोम लाभक्षेत्रातील वाई, सातारा, जावली, कोरेगावच्या शेतकऱ्यांच्या माती हे सगळं लादायचं. आज रोजी 16 डिसेंबर रोजी कॅनल आता धोमच्या धरणातनं पाणी फलटण आणि खंडाळ्याला चालू आहे. तर आज रोजी 1.73 पाणी नेलेलं आहे. ह्याच्या पाठीमागं 2.32 पाणी नेलेलं आहे. एकूण पाण्याचा वापर 4.5 TMC हा झालेला आहे. तर याचा पूर्णपणे आमच्या रोटेशनवर परिणाम होणार आहे आणि हा परिणाम आमच्या एप्रिल आणि मे मध्ये आम्हाला 100% पाणी कमीच येणार आहे. तर ह्याच्या विरोधात हे पाणी तात्काळ आजच्या आज इथं बंद करावं याच्यासाठी आम्ही आंदोलन पुकारलेलं आहे, हे आंदोलन पुकारलेलं आहे. या प्रकारचे आम्ही यांच्याबरोबर गेली 2 महिने अनेक प्रकारची निवेदनं, अनेक प्रकारची नोटिसा, अनेक प्रकारच्या चर्चा यांच्याबरोबर करून सुद्धा यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारच्या चर्चेला बोलावलं नाही, कुठल्याही प्रकारचं उत्तर दिलेलं नाही.
अरे मग जाता एकटा एकटा करा ना, या ना.
त्याच्या अप्रोच वा सातारा आपलं कोरेगाव पोलीस स्टेशन आणि रहिमतपूर पोलीस स्टेशनला नंदकुमार माने पाटील, CR Barge साहेब आणि मी स्वतः रणजित शिवाजीराव फाळके यांनी आम्ही ऑनलाईन यांच्यावर फौजदाऱ्या सुद्धा दाखल केलेले आहेत.
सुन्याला नाही नाही, एक काम करा तुम्ही, तू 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 इकडे ये, सुन्याला तिकडे जा. सुन्याला म्हणा एकटाच कर सगळं ऍडजस्ट कर म्हणा, पहिले ते वाटतंय आणि मग हे कर म्हणा. पंचनाम्याला काय करायचं दोन साहेबांचा
आणि कोरेगाव आणि रहिमतपूरच्या पोलीस स्टेशनला आम्ही धोम पाणी बचाव संघर्ष समितीमार्फत फौजदारी दाखल केलेली आहे.
मला स्पॉट माहित आहे म्हणा, मग तिथं तू किंवा आणि दोन साहेब पंचनामा